दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन किनगाव राजाच्या हद्दीमध्ये खडकपूर्णा नदी आहे, त्या नदीपात्रामध्ये एक ड्रम वाहत आला. त्या ड्रममध्ये एक पुरुष जातीचे प्रेत होते. ते त्या ड्रमला आणि त्या पुरुष जातीच्या प्रेतला आम्ही नदीतनं बाहेर काढले असता ते प्रेत ज्या पद्धतीनं त्या ड्रममध्ये घातलेले होते आणि त्या प्रेताच्या डोक्याची जखम आणि प्रेताच्या अंगावरच्या खुणा आणि त्याचे कपडे आणि त्यातल्या ते हे पाहता पाहिलं असता हा सर्व प्रकार संशयास्पद वाटला आणि त्यामुळे मी तिथे किनगाव राजाचे जे ठाणेदार आहेत त्यांना मी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आणि त्याच्या ज्या ती प्रेत जे होतं ते अनोळखी होतं, त्याची ओळख पटवणं सगळ्यात प्रथम महत्त्वाचं काम आमचं आमचं होतं आणि त्यासाठी आम्ही आमचे एल सी बीचे पी I Shri Lande आणि त्यांची टीम तात्काळ घटनास्थळी पाठवली आणि त्यांनी आणि पोलीस स्टेशन किनगाव राजाचे ठाणेदार श्री नरवाडे यांनी मिळून ती बॉडी ट्रेस केली. त्याच्यामध्ये इतर जिल्ह्यांमधले आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जे मिसिंगची प्रकरणं दाखल होती त्याचा शोध घेण्यात आला आणि त्या मिसिंगच्या मिसिंगच्या प्रकरणाचा शोध घेतला असता एक चार दिवसांपूर्वी वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड यातील नंदाणा गावातलं एक वकील आहेत, त्यांचं नाव रघुनाथ आत्माराम गवळी, हे गेल्या चार दिवसांपासून मिसिंग होते आणि तपास केला असता ही बॉडी त्यांची निघाली. त्या मयताची ओळख पटल्यावरती तिथे घटनास्थळी आमची टीम गेली. तिथे त्यांना काही भौतिक पुरावे मिळाले आणि त्यानुसार त्यांनी पुढचा तपास केला. तपास केला असता आणि अधिकची माहिती मिळाली असता असे निष्पन्न झाले की त्यांचा श्री गवळी यांचा त्यांचे सख्खे बंधू नंदकिशोर आत्मा आत्माराम गवळी यांच्यासोबत त्यांची प्रॉपर्टीवर त्यांचे वाद होते आणि हे असं तपासात निष्पन्न झाल्यानंतर श्री नंदकिशोर आत्माराम गवळी यांना पुण्यामधून ताब्यात घेण्यात आलं आणि या गुन्ह्याची उकल चोवीस तासात केली. या गुन्ह्याची उकल अत्यंत कमी वेळात चोवीस तासात आणि बॉडी आयडेंटिफाईड नसताना, मयताची कोणती ओळख नसताना आमच्या पोलीस निरीक्षक Shri Lande L C B आणि सपोनी नरवाडे प्रभारी अधिकारी किनगाव राजा यांनी संयुक्तपणे मिळून ही कामगिरी केलेली आहे. त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.